sindhudurg जिल्हा महाराष्ट्र राज्य जलतरण संघटना व Malvan नगरपालिका आणि महाराष्ट्र हौशी जलतरण संघटना यांच्या वतीने Malvan चिवला बीच येथे आयोजित राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेला महाराष्ट्र राज्यासह इतर ठिकाणच्या स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या तेरा वर्षानंतर प्रथमच सिंधुदुर्गच्या भाग्येश पालव या जलतरणपटूने पाच किलोमीटरच्या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावले. भाग्येश पालव हा Malvan तालुक्यातील पोईप गावचा असून त्याच्या या यशामुळे राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेत मालवणसह सिंधुदुर्गचे नाव झळकले आहे. तर स्पर्धेत मुलांच्या गटात पालघरच्या यश जाधव तर मुलींच्या गटात नागपूरच्या संजना जोशी यांनी वेगवान जलतरणपटूचा बहुमान पटकावला. Malvan चिवला बीच येथील समुद्रात आज तेरावी राज्यस्तरीय जलतरण स्पर्धा पार पडली. या स्पर्धेचे उद्घाटन संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर दीपक परब यांच्या हस्ते सागराला श्रीफळ अर्पण करून करण्यात आले. यावेळी राज्य अध्यक्ष सुधाकर शानबाग, राज्य सचिव राजेंद्र पालकर, उपाध्यक्ष संदीप परब, नील लब्दे आदी व इतर पदाधिकारी उपस्थित होते.